जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया रमजान मुल्ला यांचं.
आदरणीय म्हात्रे सरांनी सांगितलं की विक्रोळी आमची आहे. या क्षणापासून मी असं जाहीर करतो की विक्रोळी माझी आहे. ज्या माया आणि ममतेनं तुम्ही हे संमेलन या ठिकाणी घेत आहात, म्हणजे आजपर्यंत गेल्या अनेक वर्षात कामगार नावाची जमात कुठेतरी लांबवर असायची. आमच्या येळवे साहेबांनी असतील, राठोड साहेबांनी, अनेक मोठ्या मोठ्या माणसांनी ही चळवळीची गोष्ट निर्माण केली. म्हणून ह्या चार ओळी काळजाचा कान करून ऐका आमच्या विक्रोळीतल्या लोकांना. अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे, अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे, मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे, मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी, भस्म व्हायचे उरले आहे या हाडांचे बाकी, बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे, बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे, मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे. एक हरकत नाही टाळ्या वाजवलं तरी. एक महत्वाची आणि काळजाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. सुरुवातीला उभारलोय म्हणून दोन मिनिटं घेतो बापू, मला माहित आहे.
म्हणजे कामगाराचं अर्ध आयुष्य, त्याचा अर्ध अर्धी जी मिळकत असते ना, ती एका ठिकाणी खर्ची पडते नेहमी त्याच्या लेकीच्या आयुष्याचे सुधारणा करण्यात. म्हणजे असं नाही की लेक त्याला आवडत नाही, त्याला लेक आवडते म्हणूनच त्यानं सगळा जीव, त्याचा सगळा अर्थकारण त्याचं पणाला लावलेलं. म्हणून ही लेकीची कविता तुमच्या पुढे मला ठेवायची आहे. मी कामगार आहे ही गोष्ट जरी सत्य असले तरी मला लेक आहे ही त्याच्याही पेक्षा मोठी गोष्ट आहे. म्हणून ही लेकीची कविता. काळजाचा कान करून ऐका. काय असते मुलगी. तेरा वर्षांपूर्वी मुलीची कविता लिहिली मी. तेरा वर्षांनंतर वाटलं की अजूनही अपुरं काहीतरी आहे. मग या कवितेचं तिसरं कडवं लिहिलं बापू. आज त्या तिसऱ्या कडव्यासहित आज तुमच्या समोर ही कविता म्हणण्याचं धाडस करतोय. बघा. मुलगी म्हणजे गुज बोलते आळवावरचे पाणी ग. मुलगी म्हणजे गुज बोलते आळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात. भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात. ती गंध लेवुनी अशी दरवळली, ती गंध लेवुनी अशी दरवळली, जसे सुगीचे येणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते आळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे.
बाप हा म्हणतो जन्म देऊनी दार उघडले स्वर्गाचे, लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे. ती ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. मुलगी असते उजेड नुसता, आई नसता ती असते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. ती आभाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विझणे ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. मुलगी म्हणजे गुज बोलते अळवावरचे पाणी ग. सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे.
क्या बात.